Mumbai विद्यापीठाचा दर्जा घसरल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई विद्यापीठाची देशातल्या सर्वोत्कृष्ट विद्यापीठांच्या यादीत सलग दुसऱ्या वर्षी घसरण झाली. राष्ट्रीय संस्थात्मक श्रेणी रचनेत मुंबई विद्यापीठ एकसष्टाव्या स्थानी आले. गेल्या वर्षी मुंबई विद्यापीठ छप्पन्नाव्या स्थानी होतं, तर दोन हजार बावीस मध्ये पंचेचाळीसाव्या स्थानावर होतं. देशातल्या सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्थांच्या यादीत मुंबई विद्यापीठाला पहिल्या शंभर मध्ये स्थान मिळवता आलेलं नाहीये. भारतीय विज्ञान संस्था बंगळुरू सलग नवव्यांदा सर्वोत्तम विद्यापीठ ठरलंय. सर्वोत्तम चार महाविद्यालयांमध्ये मुंबईतल्या सेंट झेवियर्सनं स्थान पटकावलंय, तर I I T मुंबईने यंदा सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्थांच्या यादीत तिसरं स्थान पटकावलंय. गेल्या वर्षी I I T Mumbai चौथ्या स्थानी होतं. देशातल्या सर्जनशीलतेतल्या सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्थांच्या क्रमवारीत I I T मुंबईने देशात पहिलं स्थान पटकावत मानाचा तुरा रोवलाय.
Zee चोवीस तास.